नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज ना छोले भटुरे करणार आहोत. त्यासाठी आपण आता पीठ भिजवून घेऊया. आता आहे ना अगोदर आपण पीठ भिजूया, त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. हे बघा, ह्या वाटीने 3 वाट्या मी मैदा घेतला, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, पाऊण वाटी रवा घेतलाय, जाड रवा आहे, आणि 2 चमचे पिठी साखर घेतली, थोडीशी बेकिंग पावडर लागेल आपल्याला, छोटी वाटी मी दही घेतलंय आणि 2 चमचे तेल घेतलंय. तर आपण आता हे मिक्स करूया, सगळं एकत्र काढायचं. साखर, बेकिंग पावडर आणि आपण आता दही टाकू त्यामध्ये आणि 2 चमचे तेल ओतू. त्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. आता हे असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी कोमट करायचं. आणि पीठ आहे ना असं घट्ट मळायचं चांगलं. का असं चांगलं मळमळू घ्यायचं. अगोदर दह्यातच मळायचं चांगलं आणि नंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता आपलं हे पीठ चांगलं मळून झालंय. हे बघा, असं मळून घ्यायचं चांगलं. आणि आता आपण 4-5 तास असं भिजत ठेवू. याच्यावर झाकण ठेवायचं आणि भिजत ठेवायचं, म्हणजे आपले भटुरे खूप छान होतील, खुसखुशीत होतील चांगले. म्हणून 5 तास भिजत ठेवूया, नंतर करू. पीठ भिजून झाले. आता आपण मी चणे पण भिजवलेत, 4-5 तास भिजत ठेवले होते. त्यात चिमूटभर मी सोडा टाकला होता, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून घेतले. आणि आता आपण ते कुकरला लावूया, थोडंसं मीठ टाकून. आणि त्यासाठी मी त्याला कलर चांगला यावा म्हणून मी इथे चहाची पावडर घेतली थोडीशी, 1 चमचा, आणि हे 2-3 तुकडे मी दालचिनी घेतली, 2 आपल्या मोठी वेलची घेतली, ती मसाल्यातली वेलची, आणि 4-5 लवंगा घेतल्यात. तर आपण याची अशी गाठ मारून त्यामध्ये ठेवायची.
म्हणजे कलर चांगला येतो असा. चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय फडकं. आता आपण ह्यामध्ये ठेवू आणि कुकरला मी पाणी टाकले. आता त्यामध्ये आपण हे छोले ठेवून घेऊया वरून असं, आणि आपण असं झाकण लावून घेऊ आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या चांगल्या. आणि मी त्यातलेच थोडेसे छोले पेस्ट करायलासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, हे आपण असे बारीक वाटून घेऊया. आता आपण पॅन तापायला ठेवला आहे. तर आपण ना हे मसाले, आपण मसाला घरीच करणार आहोत. तर आपण पहिले मी 4-5 लवंग टाकले, थोडेसे दालचिनीचे तुकडे, 7-8 मिऱ्या टाकल्या आणि 2-3 आपल्या खायची वेलची टाकायची, ही चांगली परतून घ्यायची. त्याच्यातच मी धने टाकते. धने चांगले आपण असे भाजून घेऊ. हे बघा, मी 2-3 बेडगी मिरची घेतली, त्यामध्ये त्या मसाल्यातच भाजते चांगली. ते धने ते चांगले भाजले तर आपण थंड व्हायला काढून घेऊया. पण हा मसाला वाटलाय, हा आता बारीक केलाय चांगला. आपण आता ह्याच्यात काढून घेऊ आणि त्यामध्ये आपण हे छोले ठेवले होते ना, त्याची पेस्ट करून घेऊ. मी थोडे भाजून घेतले, चांगली पेस्ट करून घ्यायची त्याची, थोडंसं पाणी घालून. हे बघा, मी 2 मोठे कांदे घेतले, एक मोठा टोमॅटो घेतलाय कापून, आलं लसणाची पेस्ट आणि हे फोडणीसाठी नंतर थोडेसे आपलं लसूण बारीक केलं आहे, थोडेसे आलं काप केलेत आल्याचे आणि हिरव्या मिरच्या. तर आता थोडंसं तूप घेतलं आहे, तूप पण टाकायचं आणि तेल पण टाकायचं. 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, थोडासा हिंग घेतला आहे, जिरी घेतली 1 चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि 1 चमचा आमचूर पावडर घेतली. आपण थोडंसं तूप टाकू अगोदर, त्यामध्ये आपण कांदा टाकू. कांदा चांगला गोल्डन कलर येऊस्तर भाजून घ्यायचा. नंतर मग आपण त्यामध्ये बाकीचे मसाले टाकू. हे बघा, आता तुपात चांगलं भाजले आपण. आता 1 चमचा त्यामध्ये तेल टाकून चांगलं परतून घेऊ. आता आपण त्यामध्ये हे आलं लसणाची पेस्ट टाकू, ती चांगली परतून घ्यायची. चांगलं परतलाय कांदा, आपण टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ.
हे बघा, आता आपण टोमॅटो चांगलं परतलंय, तेल सुटलंय. आता आपण ही पेस्ट चणे वाटलेले ना ते छोले ते टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर पण चांगली परतून घ्यायची तेलामध्ये, मग छान होती भाजी. हळद टाकू, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि आपण वाटलेला मसाला आणि 2 चमचे लाल तिखट. हे चांगलं असं परतून घ्यायचं. मी अजून थोडंसं तूप टाकते. हे बघा, आपले चणे असे चांगले शिजलेत. आता आपण थोडेसे चणे असे त्यामध्येच थोडेसे बारीक करून घ्यायचे. आपण थोडेसे वाटलेत पण ना, म्हणजे घट्टपणा यायलासाठी असे थोडेसे वाटून घ्यायचे. हे बघा, छान शिजलेत. तेल सुटलं होतं. आता मी थोडंसं मसाल्यामध्ये मीठ टाकते. खाऊन चाटून बघायचं पाहिजे तर थोडंसं आपण त्यामध्ये पाणी हे करून चांगला परतून घेऊ, म्हणजे तेल पण चांगलं सुटतं. सुटलंय. आता आपण आपल्या मसाल्याला बघा चांगलं तेल सुटलंय. आता आपण हे छोले त्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं परतून घ्यायचं असं चांगलं. आता आपण थोडंसं पाणी टाकू. तुम्हाला कसं घट्ट पातळ पाहिजे ना तशी भाजी करायची. पाणी गरम आहे, गरम पाणीच टाकायचं त्यामध्ये. आता आपण झाकण ठेवून थोडा वेळ त्याला शिजवून घेऊ चांगलं. हे बघा, आपल्या भाजीला चांगली उकळी आली. आता मी त्यातनं नंतर टाकायची आमचूर पावडर मी आता टाकते. आणि आता आपण बारीक गॅसवर तिला शिजून देऊ चांगले. बघा, आपलं चांगलं पीठ भिजलंय. आता आपण यावर थोडंसं तेल टाकू आणि चांगलं मळून घेऊ. हे बघा, अशी गोळी घ्यायची, असं दाबायचं चांगलं. आणि आपण आता त्याला तेल लावू खाली पोळपाटाला. अशी लाटून घ्यायची चांगली, एकाच साईडने लाटायची, पलटायची नाही. याचं पीठ आहे ना पातळच असतं, त्यामुळं थोडंसं वाकडे तिकडे येऊ शकतात.
तेल ना जास्त कडकडीत पण नाही करायचं. आपण गोळी टाकून बघू, तेल तापलं का बघूया. तेल चांगलं तापलंय आणि मी आता याच्यामध्ये सोडलंय तेलात. सुरुवातीला जरा फास्टच गॅस करायचा. आता आपण असा पलटी करून घेऊया. तर मी अजून एक करून दाखवते. का आपला भटुरा चांगला भाजला आहे. आता आपण असं तेल थाळून द्यायचं, असं काढून घ्यायचं. आता आपण दुसरा पण असंच टाकू. असं तेल उडवायचं चांगलं, म्हणजे चांगलं फुगतं. हे बघा, आता आपण पलटी करून घेऊ. हे बघा, टम्म फुगलाय. आता आपण असेच सगळे करून घेऊया. आपलं हे कडल्यात आपण फोडणी देऊया. आपण थोडंसं जिरं टाकू. जिरं तडतडलं का थोडासा लसूण टाकायचा, थोडेसे आल्याचे काप टाकायचे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या 4-5. चांगलं परतून घ्यायचं. लसूण चांगला लाल झाला का बघा आपल्या चांगल्या मिरच्या पण भाजल्यात. आता लसूण पण चांगला लाल झाला आहे. आता आपण भाजीमध्ये ही फोडणी वतू. झाकण काढायचं, अशी फोडणी द्यायची छान. अशा प्रकारे आपले छोले भटुरे तयार झाले. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.